हा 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 तर पोटनिवडणुकीमध्ये आपण या निमित्तानं भारतीय जनता पार्टी आणि पांडुरंग परिवार त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद दिला आणि पोटनिवडणुकीमध्ये आपण यश संपादन केलं आणि त्या विजयाचे सुद्धा शिल्पकार त्या ठिकाणी आदरणीय सर्व पांडुरंग परिवार आणि भारतीय जनता पार्टी सर्व एकत्र करून ज्यांनी ज्यांच्यामुळं हा विजय संपादन झाला ते प्रशांत मालक आणि सर्वांनी या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की पोटनिवडणुकीनंतर जवळजवळ अडीच तीन वर्षाच्या कालावधीमध्ये या अल्पावधीच्या कालावधीमध्ये आपण या मतदारसंघासाठी जवळजवळ तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी या मतदारसंघामध्ये आणून या मतदारसंघाची विकासाची गती ही अधिक गतिमान करण्याचं काम या ठिकाणी प्रशांत मालक आणि मी आम्ही दोघांनी या निमित्ताने केलेलं आहे. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीत आज आपण बघतोय की एवढ्या अल्पावधीच्या कालावधीमध्ये जवळजवळ तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी येत असेल तर पुढचे पाच वर्ष आज या ठिकाणी आपल्या मतदारसंघासाठी किती निधी येणार आहे? हा एका आमदाराचा निधी झाला, आता दोन आमदार त्या निमित्तानं होणार आहे. त्यामुळं या मतदारसंघातले या पुढच्या कालावधीत त्या ठिकाणी हजारो कोटीचा निधी येऊन या मतदारसंघातील आपल्या गावातील समस्या, आता आपले सरपंच या ठिकाणी महेश नाना, सर्वांनी गावातील बऱ्याच लोकांनी या निमित्तानं आपल्या गावातील अडचणी सांगितल्या, गावातील समस्या सांगितल्या, या ठिकाणी शहरातली समस्या सांगितल्या, तालुक्यातल्या समस्या सांगितल्या. आज या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की आपलं गाव हे क्षेत्रफळ मोठं असल्यानं नाना आणि उपनगर जास्त असल्यामुळं ग्रामपंचायतला निधी हा कमी पडतोय. आज जवळजवळ म्हणजे कोट्यवधीचा निधी आपण या ठिकाणी आपण खर्च केला, पण एवढा खर्च करून सुद्धा सरपंचांनी सांगितलं, आज प्रशांत मालकांनी दिला, मी दिलाय, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडून आणलाय आणि वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येकाने त्या ठिकाणी निधी आणण्याचं काम केलं. पण एवढा निधी आणून सुद्धा शंभर टक्के विकास कामं झाली का हा प्रश्न निर्माण होतोय, तर त्याचं उत्तर हे नाही असंच येणार आहे. परंतु या निमित्तानं आता मी बघत होतो, माझ्याकडूनच जवळजवळ एक कोट रुपये पंचवीस पंधराचा निधी गेलाय मला. एक कोट रुपये जर एका गावाला पंचवीस पंधराचा निधी जर जात असेल, एका गावाला फार तर फार किती जरी मोठं असलं तीस लाख चाळीस लाख रुपये निधी जायला पाहिजे.
कारण पंचवीस पंधरा मधून यापूर्वी जी निधी यायचं ती यापूर्वीच निधी अख्ख्या मतदारसंघासाठी वर्षभरासाठी पंचवीस तीस लाख रुपये निधी यायचा. परंतु या तीन वर्षाच्या कालात कालावधीत एक कोटी रुपये नुसत्या पंचवीस पंधराला जर खर्च हे झाले असतील, तुमचं वेगळा आहे अजून, तुमचा वेगळा आहे अजून, आणि मालकाने दिलेला अजून वेगळा आहे. म्हणजे जवळजवळ कोट्यवधी रुपये नुसत्या एका हेड मधून आज आपण खर्च केले तरी सुद्धा आपल्या भागातील विकास कामं या निमित्तानं होत नाहीत. तर त्याला आपली जशी मागणी आहे नगरपंचायत, मला नगरपंचायतीची मागणी आहे, आता मालकाचा बी आदेश आलाय, तर शंभर टक्के आपण या निमित्तानं नगरपंचायत असेल किंवा काय जोडाजोडी असेल तर आपण परत जोडाजोडी नको काय, तर या निमित्तानं आपण याच्यावरती शंभर टक्के एकतर नगरपंचायत करू किंवा सगळ्यांना परत एकदा ही निवडणूक झाल्यानंतर आपण एकत्रित बसू आणि याच्यावरती तोडगा काढून आपल्या गावाला, कारण या ठिकाणी नगरपंचायत किंवा नगर परिषद जर झालं तर त्या ठिकाणी शंभर कोटी, आता आपण नगर पंढरपूर नगरपालिकेला बघतोय की पाण्यासाठी शंभर कोटी, मलनिस्सारण शंभर कोटी, रस्त्यासाठी शंभर कोटी, तर एवढ्या कोटी शंभर कोटी दोनशे कोटीशिवाय निधी नाहीत. तर अशा पद्धतीनं जर नगरपंचायत किंवा या ठिकाणी नगरपालिका जर झाली तर शंभर टक्के आपण या भागातले मालक आपण सगळ्यांनी मिळून एक शंभर दोनशे कोटी रुपये जर एकदम आणले तर या भागातले रस्ते, गटारी, ड्रेनेज लाईन, या ठिकाणी लाईटच्या समस्या या कुठल्याच येणार नाहीत. आणि भविष्य काळामध्ये तो विचार आपण सगळेजण बसून शंभर टक्के करू आणि या ठिकाणी आपल्या भागाला, आपल्या गावाला आज एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव असणार आणि मोठ्या लोकसंख्या असताना या निमित्तानं या ठिकाणी ज्या सेवा सुविधा आज एवढ्या कोट्यवधीचा निधी देऊन अपुऱ्या पडतेत, त्याकरता नगरपंचायत करणे, नगरपालिका करणे हेच खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे निधी जास्त येईल. आणि खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय की एवढं सगळं करत असताना सुद्धा आज आपलं हे महायुतीचं सरकार, हे महायुतीचं सरकार काम करत असताना हे सर्वांच्या सर्व घटकाच्या जाती जमातीच्या शंभर टक्के आज पाठीमाग आहे. आपण बघतोय की या परिसरामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जे तरुण युवक आहेत ते तरुण युवकाचं आता मला वाटतंय सरांनी सांगितलं की तरुण युवकांच्या हाताला काम लागणं गरजेचं आहे. मला वाटतं रणवे सर बोलले काही, तर सागर सर बोलले, वाघमारे सर बोलले, तर तरुण युवकांच्या सुद्धा हाताला काम लागलं पाहिजे. याकरता प्रशांत मालकांनी मी या निमित्तानं आपल्या कासेगावमध्ये त्या ठिकाणी एम I D सीची आता स्थापना केलेली आहे आणि भविष्य काळामध्ये आता पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण होत आहे आणि भविष्यात दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा काम पूर्ण होऊन या ठिकाणी आपल्या भागातील दहा हजार कुटुंबांना त्या एम I D सीच्या प्रकल्पामध्ये काम लागेल अशा पद्धतीची एम I D C आज या ठिकाणी कासेगावमध्ये निर्माण होते आहे. आज खऱ्या अर्थाने या एम I D सीचं काम करत असताना पहिला टप्पा आता झालेला आहे आणि पहिला टप्पा हे रेल्वे रुळानं दुभागलेला आहे. त्या रेल्वे ब्रिजवर रेल्वे रुळाच्या एक ओव्हरब्रिज करून त्या ठिकाणी दुसरा टप्पा जोडला जाईल आणि त्यातून या ठिकाणी भोवाळी आणि आपल्या हद्दीवरून आपल्या टाकळी रोडला येणार. हा रस्ता जवळजवळ पंधरा वीस मीटरचा रस्ता, त्याला जोडून मोठा रस्ता जोडून हाही रस्ता मोठा होणार आणि ह्या रस्त्यावरनं बायपासला जोडून मोठा रस्ता आपल्या सगळ्या हायवेना कनेक्टिंग करणार. अशा पद्धतीचा दुसरा टप्पा आपण निर्माण करून या ठिकाणी आपल्या तरुणांना, या ठिकाणी युवकांना सुद्धा रोजगाराची आणि त्या ठिकाणी उद्योजक होण्याची संधी आपण एम I D C मध्ये या ठिकाणी निर्माण करू, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि भविष्यामध्ये आज आपण बघतोय हे आपलं सरकार सुद्धा महिलांच्या पाठीमागे सक्षमतेने आज उभा आहे. माता भगिनींना या ठिकाणी या ठिकाणी सक्षम करण्यासाठी हे सरकार आटोकाट प्रयत्न करतं आणि बचत गटाच्या मार्फत त्या निमित्तानं खऱ्या अर्थाने असू दे शंकरराव शांत बसा, बचत गटाच्या मार्फत मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य करून आज माझ्या माता भगिनींना त्या ठिकाणी सक्षम करण्यासाठी हे सरकार अतोनात या ठिकाणी प्रयत्न करतंय.